राम राम मंडळी. मंडळी आज बनवायची आहे आपल्याला खीर, बरोबर ना भाग्यश्री?
हो.
आणि मंडळी भाग्यश्रीच्या पद्धतीने जर तुम्ही खीर बनवली ना, तुम्ही आणि तुमचे लहान मुलं खूप आवडीने खीर खाशाल बरं का. आम्ही नेहमी बनवतो, तर तुम्हाला विनंती करतो आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खीर भरपूर म्हणजे भरपूर आवडणार.
एक वाटी भरून खायची सोडून आपण दोन दोन वाट्या खीर खाऊ. अशी मस्त खीर बनवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये, आपल्या घरच्या आहे त्या साहित्यामध्ये. आता सध्या पितृपक्ष चालू आहे तर घरोघरी खीर बनविते, तर त्याच्यामुळे म्हणलं मी आपल्या सगळ्यात सोप्या पद्धतीने खीर बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण साहित्य काय काय घेतलंय ते पण पाहू. सगळ्यात अगोदर आपल्याला खिरीला तांदूळ लागणार आहे, तर मी अर्धी वाटी तांदूळ घेतले. तर आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतील ना ते तांदूळ घ्यायचे. इलायची घेतली सोलून, आपल्याला ही बारीक कुटून घ्यायची. काजू घेतलेले इथं, बदाम घेतले, तर तूप घेतले अर्धी वाटी, एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी खोबरं घेतलं किसून आणि अर्धा लिटर दूध घेतलंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून भाजून घ्यायचे. तर चूल पण पेटवून घेतली आपण. आपण कढई ठेवून घेऊ. कढई गरम होईपर्यंत आपण हे तांदूळ धुवून घेऊ. दोन पाण्याने तांदूळ धुवून घेतले. तर कढई गरम झाली, आपण हे धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेऊ कढईत. आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. इथं हे तांदूळ आता वल्ले वल्ले दिसते, भाजत आल्याच्या नंतर सगळे मोकळे होऊन जाते. तर आपल्याला लालसर येऊपर्यंत भाजून घ्यायचे. इथं सगळे तांदूळ असे मोकळे मोकळे झाले, तर खमंग असे आपले तांदूळ भाजून झाले, तर लालसर झाले. तर आता हे काढून घेऊ. त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय आणि 10-15 मिनिटं तांदूळ भिजून घ्यायचे. इथं आपण हे बारीक करून घेऊ. आता मी विलायची घेतलेली आहे, विलायची कुटून घेऊ. विलायची बारीक करून घेऊ. राम आलाय, काजू बदाम उचलतोय. दर बाळा, झोपीतून उठलाय. काय खा तू, तू खा. इलायची बारीक करून झाली. आपण आता काजू बदाम पण बारीक करून घेऊ. आपलं काजू बदाम इलायची पण कुटून झाली, आपण हे पण काढून घेऊ. कढई गरम झाली, तूप टाकून घेऊ कढईत. तूप गरम झालंय, आता हे आपण खोबरं घेतलेलं आहे किसून, ते पण टाकून घेऊ. खोबरं चांगलं परतून घ्यायचंय. खोबरं मस्त लालसर झालंय. तर याच्यामध्ये आपण काजू बदाम कुटून घेतलेलं टाकून घेऊ. अगोदर जरी तुपामध्ये तळून घेतलं ना तरी चालतं, भाजून घेतलं ना तरी पण चालतं. हे पण चांगलं भाजून घ्यायचंय, म्हणजे आपली खीर चवदार लागती.
भाग्यश्री खूप खमंग छान वास आलाय.
हो, सगळं मस्त भाजून झालंय. आपण याच्यामध्ये आता दूध घेतलेलं आहे ना, तर याच्यामध्ये दूध टाकून घेऊ.
दूध अगोदर गरम करून घेतलेलं होतं मी आणि गार जर दूध असलं ना तर उकळी येऊस तर आपल्याला वरून आपण जे बारीक तांदूळ करून घेतलेले आहेत ना ते नाही टाकायचे. जेव्हा उकळी येईल ना तेव्हाच तांदूळ टाकायचे. मी आता या अगोदर गरम करून घेतलेला आहे. तांदूळ बारीक वाटून घेतले तर आता याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त घटसर आपली खीर तयार होती. याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. एक उकळी येऊपर्यंत आपल्याला खीर अशीच हलवीत राहायची. नाही हलवली तर मग अशी खाली तांदूळ चिटकून राहते तर त्याच्यामुळे अशी हलवीत राहायची. आणि उकळी आल्याच्या नंतर आपण साखर टाकून घेणार आहे. तर मस्त खमंग वास सुटलाय खिरीचा. एक मोठी वाटी भरून साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आमच्या रोहितला आणि तनूला तर खूप आवडती, कधी पण म्हणत असतात मम्मी खीर बनव. मस्त अशी खीर तयार झालेली आपली आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवली. जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्य नाही. आपल्या घरगुती साहित्यामध्येच मस्त अशी खीर तयार झाली आपली. थोडासा केसर घेतलेला आहे ते पण टाकून घेऊ. मस्त अशी खाण्यासाठी आपली खीर तयार झाली. गरम गरम खीर तयार झालेली आहे खाण्यासाठी. आपण कढई खाली उतरून घेऊ आता आणि सगळेजण गरम गरम खीरीचा आस्वाद घेऊ. धर दादा,
धर.
धराव.
बरं बरं मंडळी, आपली आता खीर तयार झालेली आहे. तुम्ही आठवणीने खीर खायला. आणि मंडळी, असा खिरीचा घमघम वास आलाय ना. दादा, वास कसा येतो खिरीचा?
एकदम छान.
मंडळी, खिरीचा एकदम छान सुगंध सुटलाय बरं का. दादा, बरोबर आहे ना? तनू, कसं काय झाली बाळ खीर?
एकदम छान.
तर मंडळी, या खिरीचा आस्वाद घ्यायला. भाग्यश्री, तुला नाही घेतली?
नाही, मी खाईन नंतर, याला खाऊ घालते ना.
बरोबर. गरमच आहे मंडळी खीर. तनू, छान झाली ना? किती छान झाली?
एकदम बेस्ट.
खूप छान झाली. आता पोटभर खायच्या. आईने खूप भरपूर बनवल्या.
पुरी सोबत चपाती सोबत पण छान लागते बरं का खीर खायला.
वा वा मंडळी, लई छान झाली खीर. तनुन दादा खरं सांगत होते, अप्रतिम झाली खीर.
मस्त झाली.
दररोज जरी अशी बनवली ना तरी कंटाळा यायचा नाही.
तर तुम्हाला आजच्या खिरीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. एकदम सोप्या पद्धतीने खीर बनवली. खीर जर आवडली असली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि मंडळी, कुणाकुणाला खीर आवडती नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि भाग्यश्रीने ज्या पद्धतीने खीर बनवलेली आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही खीर बनवा आणि कशी होती ते सुद्धा आम्हाला कमेंट करून पुढच्या व्हिडिओमध्ये आठवणीने सांगा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया आपण परत अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.